आणि आठ दिवसांनीच अ, दुसरा एक अनुभव आलाय. अ, तर हां, पण जरा वेगळा आहे अनुभव.
वॉव! अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. अ, काय झालं, माझ्या भावाच्या बायकोचं आहे, म्हणजे अ, वहिनीचं आहे.
हां, हां.
माझा लहान भाऊ आहे ना, तर अ, तिला काय झालेलं की अ, अ, थोडे दिवस झाले असं पोटात दुखायचं, म्हणजे असं बारीक बारीक असं अधनं मधनं वगैरे दुखायचं.
अरे बापरे! हां, हां.
आणि अ, अ, म्हणजे ती कामाला जाते, म्हणजे असं जॉब करते ती.
हां, हां.
आणि दोन मुली आहेत तिला. तर छोटी मुलगी ती अडीच वर्षांची आहे आणि अ, मोठी आहे ती अकरा वर्षांची, म्हणजे ती दसऱ्याच्या आदल्या दिवशी तिचा बर्थडे झाला, ती अकरा वर्षांची आहे.
हं. हां, हां. हां, हां, हां. हं.
म्हणजे एक आहे ती आठव्या माळीला नवरात्रीतल्या आणि छोटी आहे ती गुढीपाडव्याला झालेली आहे.
हां, हां, हां.
हां, असं दोघी पण खूप छान दिवशी म्हणजे जन्माला आले आहेत.
हं, हं.
आणि मग तिच्या बाबतीत काय झालं की अ, तिला असं दुखत वगैरे होतं. मग अ, मला ती बोलली की मी गेले होते बर्थडेला तेव्हा की अ, माझ्या खूप मला म्हणजे असं खूप त्रास होतो, म्हणजे युरिनला वगैरे पण, म्हणजे असं लघवीच्या जागेला वगैरे असं हे होतं, त्रास होतोय म्हणून सांगायला लागली.
हं. हं. हां, हां, हां. हां.
मग ती गेली होती आमच्या इथल्या डॉक्टरांकडे वगैरे. त्या मॅडम फक्त सांगायचे की युरिन इन्फेक्शन झालं, युरिन इन्फेक्शन झालं वगैरे.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
आम्हाला वाटलं की आम्ही म्हटलं की नसेल मग स्टोनमुळे असेल, की एक साईडला डाव्या साईडला वगैरे दुखत होतं असं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, असं सगळं होता होता ना अ, सोमवारी अ, एकादशी होती ना, भागवत एकादशी होती.
हो, हो, हो.
मग आपल्या आता आमच्या इथे केंद्रात अ, प्रत्येक एकादशीला भागवत संक्षिप्त भागवत पारायण होतं ना अ, सामुदायिक.
हं, हं.
तर आम्ही जातो. तर मग तिला पण यायचं होतं, पण ती कसं आमच्या रत्नागिरीत राहत नाही ती, तिथून अ, म्हणजे निवळीला, हातखंबा निवळी आहे ना, तिथे राहते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर ते चौदा पंधरा किलोमीटर आहे ना ते अंतर.
हं, हां.
अं, फक्त आणि आता हल्ली इकडे पाऊस पण खूप चालू झालाय, म्हणजे विजा वगैरे चमकत असतात, भरपूरच भयानक अगदी.
हो, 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 हो.
पण तरी पण तिला एवढा त्रास होत असताना ती सोमवारी संध्याकाळी सहाच्या आरतीनंतर असतं ना, तर ती आली होती पारायणाला आणि तिने पारायण केलं वगैरे.
हं. हां, हां. हां, हां.
आणि मंगळवारी तिला भरपूर दुखायला लागलं. तर तरी हां, मग ती डॉक्टरकडे गेली, तिने इंजेक्शन दिलं, युरिन टेस्ट करायला सांगितली.
अरे अरे!
मग तिने ती टेस्ट, म्हणजे रात्र झाली होती, उशीर झाला होता कामावरून आल्यानंतर, म्हणून दुसऱ्या दिवशी जाते बोलली.
हां, हां. हं.
पण बुधवारी परत ती तशीच फर्स्ट शिफ्ट होती म्हणून ती परत ड्युटीला गेली.
अच्छा. हां.
ड्युटीला गेली तर ती दुपारीच तिला तिथे कामावरती भरपूर त्रास व्हायला लागला आणि इतकं दुखायला लागलं, इतकं दुखायला लागलं, पोटात वगैरे दुखायला लागलं अं, की तिला कसंही राहावेना.
अरे! अगं बाई!
भावाबरोबर ती, म्हणजे तिच्या भावाबरोबर ती अ, गाडीवरून घरी आली.
हां.
घरी आली मग त्या मॅडमकडे गेली, म्हणजे घरी आली आणि मॅडमनी गोळ्या दिल्या.
हं.
तिला वाटलं की गोळ्या घेतल्यावर बरं वाटेल, दुखायचं थांबेल, पण थांबेच ना.
हां, हां.
मग घरी कोणच नव्हतं आणि दोन मुली आणि आई होती आणि अ, तिचे मिस्टर म्हणजे माझा भाऊ ना, म्हणजे गाडी घेऊन गेला होता दापोलीला.
हं. हं. हो, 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 हो.
तर मग अ, मग ती ती खूप मोठमोठ्याने रडायला लागली की मी आता मला काहीतरी होणार, आता मी वाचणार नाही असं वगैरे.
आई गं!
हा, म्हणजे ह्याच्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी.
हं, हं. हां, हां.
तर मग अ, तिनं आईने ना मुलीला तिच्या मोठ्या मुलीला फोन लावायला सांगितलं, मामाला फोन लाव आणि बोलवून घे आणि आईला लगेच म्हणजे मम्मीला हॉस्पिटलला न्यायला सांग म्हणून.
हां, हां, हां.
तिचा भाऊ आला आणि घेऊन गेला. म्हणजे आमच्या इथे गावात कसं ते तात्पुरतं म्हणजे आपल्या इथे असं शहरात जसं हॉस्पिटल तेवढं तसं नाही ना.
बरोबर, बरोबर. हं, हं.
मग त्या मॅडम म्हणाल्या की तुम्ही उद्याला लगेच सोनोग्राफी करा.
हां.
तिनं पूर्ण रात्री अकरा वाजता भाऊ घरी आला.
हां.
मग ती पूर्ण रात्र ना म्हणजे झोपली नाही, खाली बसलेलीच नाही, म्हणजे खाली झोपलेलीच नाही.
हं. हं.
म्हणजे मोठमोठ्याने रडत होती, म्हणजे काय करू वेगळंच कसं सगळं करत होती.
हां.
तरी तिने ती पूर्ण रात्र काढलं, म्हणजे तिच्या अंगातून पूर्ण असं करंट पास होतो ना तसं होत होतं तिला.
आई गं! हां, हां.
हा. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ लगेच मग रत्नागिरीत घेऊन आला सोनोग्राफीला.
हं.
सोनोग्राफीला गर्दी भरपूर होती, तर साडेबाराला तिचं म्हणजे बारापर्यंत तिचं झाली सोनोग्राफी. रिपोर्ट आले आणि सरांनी म्हणजे त्यांना काहीतरी वेगळं कळलं त्याच्यामध्ये. पण त्यांनी काय केलं की अ, त्याला सांगितलं की तू ना तुमची जिथे ट्रीटमेंट होती ना, म्हणजे आता जिथून आलात ना, तर तिथे तुम्ही रिपोर्ट दाखवायला घेऊन जा म्हणून.
आई गं! हं. अच्छा. हं.
अ, त्यांनी एक चूक केली की तुम्ही इथेच लगेच म्हणजे दाखवायला पाहिजे होतं, म्हणजे रत्नागिरीमध्ये स्त्रीरोग तज्ञ किंवा कोण स्पेशालिस्ट डॉक्टर असेल त्यांना तुम्ही लगेच दाखवा.
बरोबर. हो, हो, हो.
मग ह्यांना एवढं सिरियसनेस त्याचा काही माहिती नव्हता. मग ते तसंच गेलं रिपोर्ट दाखवायला.
आई गं!
रिपोर्ट दाखवायला गेलं त्याच्यामध्ये एक दीड तास त्याच्यामध्ये गेला आणि रस्ता खूप खराब आहेत ना, म्हणजे असं भयंकर अगदी.
आई गं! हो, हो.
मग तिथे गेल्यानंतर मग त्या डॉक्टरांनी सांगितलं की अ, खूपच म्हणजे असं हे आहे, म्हणजे असं कंडिशन अगदी बेकार आहे, तर तुम्ही लगेच रत्नागिरीत न्या म्हणून स्त्रीरोग तज्ञांना दाखवा.
अरे!
अ, तर मग ते म्हणाले की त्यांना डाऊट आला की म्हणजे असं अ, गर्भपिशवीच्या बाहेर म्हणजे गाठ वगैरे असं म्हणजे असं.
अरे! हां. अच्छा, अच्छा. हां, वय किती आहे वहिनीचं आणि?
हा, चौतीस आहे, चौतीस.
अय्या किती कमी आहे ओ.
होय होय. अ, मग तर ते आणि तिची कशी अडीच वर्षांची मुलगी ती तो म्हणजे अंगावर पिते अजून म्हणजे असं.
आई गं!
हा. तर मग ती अ, मग ती हे झाली गेली म्हणजे आली इकडे येत होते.
हं.
आणि मग मला भावाने फोन केला. मग मी म्हटलं की स्त्रीरोग तज्ञांना म्हटलं तिचं जिथे म्हटलं ऑपरेशन झालं ना, म्हणजे सीझर वगैरे जिथे झालं ना त्या मॅडमकडे, त्या चांगल्या आहेत ना, तर आपण तिथे नेऊया म्हणून.
हं, हं.
मला पण एवढं तेव्हा वाटलं नाही की हिचं हिच्यावरती असं काय असेल. मी त्या मॅडमना फोन केला तर त्या आउट ऑफ इंडिया होत्या, म्हणजे त्या दोन महिने नाही डिसेंबरमध्ये येणार. मग आम्ही म्हटलं की दुसऱ्या डॉक्टरकडे एक नाव सांगितलं करमरकर म्हणून, तिथे मग घेऊन ये म्हणून सांगितलं.
हं. हं.
आम्ही तिथे गेलो. मी तिथे जाईपर्यंत हा लगेच पोहोचला पण म्हणजे असं ते साडेबाराला इथनं गेले ना, तर दोन अडीचला ते तिथे आले परत, जाऊन आलेत परत निवळीतनं.
हं. अच्छा, अच्छा.
आणि तेवढ्या दोन तासामध्ये मग ते जेव्हा त्या करमरकर डॉक्टरांच्या इथे आम्ही गेलो तर त्यांनी रिपोर्ट बघितल्यावर ते उडाले.
हं. हां.
आणि मग ते बोलले की ते बोललेच नाही रिपोर्टमध्ये काय, तर ते बोलले की ताबडतोब ऑपरेशन करावं लागेल म्हणून, तर पन्नास हजार तुम्ही भरा म्हणून लगेच.
बाई गं!
मग भाऊ म्हणाला की आता काय करायचं म्हणून.
बापरे!
तर मी म्हटलं की आमची भरायची तयारी आहे म्हणून. तर ते डॉक्टर काय बोलायला लागले की नाही पण मी ऑपरेशन करू शकत नाही, तुम्ही सिव्हिलला न्या म्हणून. तर मी म्हटलं काय आम्ही पैसे भरतोय किंवा तिचा क्लेम पण त्या हॉस्पिटलला होत होता.
हं.
तर ते म्हणाले नाही नाही तरी पण नाही, तुम्ही सिव्हिललाच न्या, सिव्हिल सर्जन खूप चांगले जाताचे आणि ते म्हणजे जेव्हा आमच्याकडे मोठे हॉस्पि ऑपरेशन होतात त्यावेळेला आम्ही त्यांनाच बोलवतो असं ते बोलले.
हां, हां. हां.
हं, हं.
अ, मग तरी मला ख- म्हणजे सिव्हिल म्हटल्यावर मला खूप म्हणजे असं जरा वेगळंच फिलिंग आलं म्हणजे असं.
बरोबर. हां, हां.
अ, तर मग म्हटलं तरी आमचा निर्णय होत नव्हता. म्हणतात तुम्ही जास्त वेळ घालू नका, पाच मिनिटात. तर म्हटलं ठीक आहे सर, मग म्हटलं आम्ही नेतो. पण म्हटलं तुम्ही तिथे फोन करा, कारण सिव्हिलला काय लगेच ऍडमिट करून ऑपरेशन वगैरे करत नाहीत ना, त्यांची प्रोसिजर भरपूर असते.
हं. बरोबर. हां.
तर ते म्हणाले नाही नाही, मी अ, लिहून नाही देत, मी डायरेक्ट फोन करतो म्हणून. आणि तरी आम्हाला त्यांनी पेपरवर लिहून पण दिलं, पण त्यांनी डायरेक्ट त्या सरांना फोन केला.
हां, हां.
मग आम्ही अ, चार दहाला त्यांच्या हॉस्पिटलमधून निघालो.
हं.
सव्वा चार, चार सव्वा चारला तिथे आम्ही गेलो, म्हणजे त्यांच्या चार पाचला वगैरे असं काहीतरी, सव्वा चारला तिथे हॉस्पिटलला पोहोचलो.
हां, हां, हां. हं.
अ- अक्षरशः ना आमच्याकडून ओ- म्हणजे ऍडमिट पेपर किंवा केस पेपर वगैरे काही करून घेतला नाही. आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो ना, तर आम्ही आडनाव सांगितल्याबरोबर ते बोलले की पेशंट कुठे आहे बोला म्हणून.
हं.
आणि त्यांची ऑपरेशन थिएटरमध्ये पूर्ण तयारी झालेली होती.
हां.
म्हणजे ह्या सरांनी त्यांना काय सांगितलं माहित नाही, म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांची पूर्ण तयारी झाली होती.
हं.
आणि ती माझ्यासोबतच होती.
हं.
मी, भाऊ आणि ती आणि माझे मिस्टर, आम्ही चौघच होतो.
हं.
ती माझ्यासोबत एक जिना पूर्ण वरती चढून आला पहिल्या मजला. मी तिला म्हटलं तुला चालायला होतंय का, तर हा चाल चालेल म्हणून म्हटली मला ती.
आई गं!
तर वरती चढून आल्या. मग त्या सिस्टरने अक्षरशः तिच्या अंगावरचे कपडे आहेत ना असे ओढून काढतो ना आपण पटापट पटापट, तसे तिला काढले आणि कोट घातला ऑपरेशनचा, म्हणजे असा ड्रेस घातला.
हो, हो, हो. आई गं!
आणि मग तिला लगेच आतमध्ये, हा एवढं म्हणजे एवढं फास्ट, मग आतमध्ये नेलं.
एवढं फास्ट.
ऑपरेशन थिएटर ओटीमध्ये नेल्यानंतर अं, दहा मिनिटांनी सर बाहेर आले, म्हणजे मधल्या रूमला आले.
हां.
एकदम आतमध्ये ती रूम असते ना ऑपरेशनची. तर आम्हाला आत बोलवलं.
बरोबर, हां.
तर मग मला आम्हाला सांगितलं की पेशंट सिरियस आहे म्हणून, अं, तर म्हणजे मी गॅरंटी देत नाही म्हणून सांगितलं की अं, आतमध्ये ना ट्यूब फुटले म्हणून सांगितलं आणि ब्लडिंग चालू झालंय म्हणून सांगितलं, म्हणजे पूर्ण पसर.
अरे बापरे! अगो बाई! हं.
आणि म्हणजे मला ना म्हणजे माझ्या डोळ्यावर काळोखच आला, म्हणजे मला काय सुचेच नाही.
बरोबर, अंधारी आली असेल ते एकदम.
म्हणजे हा, मला म्हणजे मला तो भाऊ पण खूप घाबरला, म्हणजे तो इतका थरथर कापायला लागला ना की आम्हाला दोघांना म्हणजे कळेच नाही, कारण हे बाहेर उभे होते त्या रूमच्या म्हणजे पॅसेजमध्ये होते, बाहेरच्या पोर्चमध्ये.
हं. बाई गं!
आणि अं, मग आम्हाला सह्या पण पाहिजे होत्या ना त्यांना, पण मला कळतच नव्हतं की कुठे काय करायचं, सही काय करायची, काय करायचं, म्हणजे सगळा काळोख आला डोळ्यासमोर की आपण हे काय ऐकतोय क्षणात, म्हणजे असं सगळं.
हं. बरोबर. हो ना.
आणि म्हणजे मी रडतच होते, म्हणजे तो पण रडत होता, मी पण रडत होते. आणि ते बोलले एकतर हार्ट किंवा मेंदू डॅमेज होऊ शकतो म्हणून सांगितलं, म्हणजे मला फक्त अर्धा तास द्या, मी प्रयत्न करेन असं बोलले.
बाई गं! अगो बाई!
आणि म्हटलं की अं, कोल्हापूरला वगैरे म्हणजे म्हणजे तुम्ही हलवायला, तर म्हणाले नाही, अर्ध्यापर्यंत पण जाणार नाही केस म्हणून सांगितलं.
म्हणजे एवढं सीरियस होईपर्यंत त्यांना काही झालंच नाही त्रास?
आणि म्हणजे तिला फक्त दुखत होतं, म्हणजे दुखत म्हणजे पेनिंग भयंकर होत होतं तिला, पण डॉक्टर बोलले की ती इथपर्यंत आलीच कशी, म्हणजे ती एवढा जिना पण चढली. मुळात म्हणजे ती म्हणाले की एव्हाना ती चक्कर येऊन पडले पडायला हवी होती बेशुद्ध. तिला विचारलं पण तुला चक्कर नाही का आली मध्ये कुठे, तर ती म्हणाली नाही आली मला चक्कर म्हणून वगैरे. हा, अं, तर मग ते अं, भाऊ ना लगेच बाहेर गेला, म्हणजे असं खाली मान घातली आणि म्हणजे त्याला काय समजेच नाही काय होतंय.
हो, हो. हं. हो, हो.
आणि ते ओरडत, ओ पेशंटच्या नाते सही करा, सही करा.
हं.
मग अ, शेवटी मग ते बोलले, त्या सिस्टर बोलल्या की ताई तुम्ही करा म्हणून, म्हणजे सही, म्हणजे असं की चालेल म्हणून तुम्ही नणंद आहात ना, तर म्हटलं हो.
हं, हं, हं.
आणि ती ना माझ्या सख्या मामाचीच मुलगी आहे, म्हणजे माझ्या भावाला दिलेली आहे.
आई गं!
हा, तर दोन्हीकडून आता आणि चांगले, खूप चांगले, म्हणजे आमचं रिलेशन खूप चांगलं आहे.
बरोबर. हं. हां, हां.
अ, तर मग अ, मी म्हटलं की सही करताना मग मी म्हटलं, मग केली, मी रडतच सही केली. पण मी स्वामींना त्यावेळेला म्हणजे मी स्वामींचं नामस्मरण चालू केलं होतं.
आई गं!
मी स्वामींना म्हटलं म्हटलं ही सही मी नाही करत आहे, ह्याची हमी तुम्ही घेण्यासाठी तुम्ही त्याची जबाबदारी घेताय, तुम्ही सही करताय म्हटलं.
वॉव! हो, हो.
आणि जी सही माझ्या हातून होते ना ती माझ्या हातून, हे हात जरी माझे असले तरी त्याच्यावर उमटणारी बोटं तुमची आहेत, ते अक्षरं तुमची आहेत म्हटलं.
आई गं!
म्हटलं त्याला क- दोष लावू देऊ नका म्हटलं, म्हणजे की मी सही केली नाही असं काहीतरी घडलं की असं मला ऐकायला देऊ नका म्हटलं.
हां, हां.
आज गुरुवार आहे आणि गुरुवारच होता त्या दिवशी सतरा ऑक्टोबरला.
हं. बापरे! हां.
हा गुरुवार होता. आणि म्हटलं गुरुवार आहे, तर मग म्हटलं अं, सगळं काय आहे ना ते तुम्ही बघून घ्या, मला फक्त एवढंच म्हणायचंय, मला फक्त एवढंच माहिती आहे की माझा माझा माणूस माझ्या समोर ऑपरेशन नंतर व्यवस्थितच बाहेर आला पाहिजे म्हटलं.
केला पाहिजे. हां, हां, हां.
आणि आम्ही बाहेर आलो, मग ते म्हणाले तुम्ही बाहेर थांबा म्हणून. आणि मग भाऊ तिथून खाली गेला, खा म्हणजे खालच्या गार्डन पॅसेजमध्ये तिथे जाऊन बसला आणि तो रडत बसलेला, म्हणजे माझ्यासमोर रडत नव्हता.
हां.
आणि मी एकटीच तिथे समोर, आणि विजा पाऊस वगैरे भयंकर चालू झालेलं सगळं, आणि कोणी सोबत नाही.
हं. आई गं!
आणि हे साईडला तिकडे त्या साईडला तिकडे जाऊन बसलेले, म्हणजे त्यांना सकाळी लवकर गेलेले ड्युटीला, त्यामुळे थोडीशी म्हणजे अशी झोपसारखं म्हणून खाली मान घालून असं बसलेले होते, डुल म्हणजे डुलकी आल्यासारखी असं.
थकलेले. हां. हं, हां, हां, हां.
आणि मला समजत नव्हतं आणि मी तारक मंत्र म्हणत होते जोर जोरात. तर माझ्या शेजारी पेशंटचे जे नातेवाईक येत जात होते माझ्याकडे बघत होते, पण मला मी म्हणजे कुणा माणसात नसल्यासारखे, म्हणजे मला कळतच नव्हतं माझ्याकडे कोण बघतंय कोण नाही.
आई गं! फरकच पडत नव्हता कसला. हं.
हा म्हणजे मला कसला फरकच पडत नव्हता. मी फक्त मोठमोठ्याने तारक मंत्र म्हणत होते. ती ना माझ्या जवळ येऊन ऐकत होते मी काय म्हणते ते, ते तरी पण मला कळत नव्हतं की हे आपल्याकडे असं विचित्र नजरेने बघतात किंवा काय, कशाचंच मला भान राहिलं नव्हतं.
हां, हां, हां.
आणि तेवढा महामृत्युंजय मंत्रानंतर चालू केला.
आई गं!
पण मी जेव्हा तारक मंत्र म्हणत होती ना तेव्हा मी फक्त एवढंच म्हणत होते, पूर्ण मध कधीतरी म्हणत होते पूर्ण, पण मध्ये मला ते शब्द आठवले, मी फक्त सारखं तेच म्हणत होते, अशक्य ते शक्य करतील माझे स्वामी, अशक्य एवढंच फक्त म्हणत होते.
हं. आई गं!
आणि म्हटलं हे की उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्य, म्हणजे चार पाच वाक्य मधली होती ना तीच फक्त सारखी सारखी रिपीट करत होते.
आठवत होत. हं.
आणि सारखं एकच बोलत होते की अशक्य ते शक्य करणार माझे स्वामी, अशक्य ते, असं करत होते.
हां, हां, हां.
<clears throat> नंतर मग दोन सव्वा दोन तास तिचं ऑपरेशन चाललं, म्हणजे चार वीसला, हो चार वीसला तिला आतमध्ये घेतलं ना.
एवढा? हं.
<clears throat> तर मग अ, तिला आतमध्ये घेतल्यानंतर मग थोड्या वेळाने पावणे पाच वाजता मला आठवलं की आजचा राहू काळ अ, तीन ते साडेचार आहे आणि साडेचारच्या नंतर तिचं ऑपरेशन चालू झालं. कारण जरी चार वीसला तिला आत घेतलं असलं तरी दहा पंधरा मिनिटं त्यांची म्हणजे पुढचं काय ते हा तयारी करणेपर्यंत वेळ जातो ना.
हां. तयारीत असतात. हां.
मी स्वामींना तेच म्हटलं की ज्या अर्थी तिचं राहू काळ संपल्यानंतर ऑपरेशन चालू झालं, एवढी सगळी विघ्न तुम्हीच आणलात म्हटलं की त्या वेळ ती वेळ टळून गेल्यानंतर म्हणजे म्हटलं अर्धी लढाई आम्ही इथेच जिंकलोय.
हं. बरोबर.
म्हटलं मला माहिती आहे हा माझ्यासाठी एक प्लस पॉइंट आहे की अ, म्हणजे आम्हाला काहीतरी चांगले संकेत आहेत की तिचं योग्य वेळेत ऑपरेशन होतंय म्हणून असं.
बरोबर. खरं आहे. बरोबर. हो, हो. हं, हं, हं.
आणि मग वेळ जात होता, त्यांनी मला अर्धा तास सांगितला, एक तास झाला, दीड तास झाला, दोन तास झाले, म्हणजे पेशन्स संपत आले आमचे म्हणजे असं.
बरोबर, हो.
आणि नंतर मग मग तिच्या घरी वगैरे आम्ही कळवलेलं, म्हणजे मामीला वगैरे माझ्या म्हणजे बहिणीला तिच्या म्हणजे मग त्यांना सांगितलं की असं असं सिरियस आहे, तुम्ही ताबडतोब निघा म्हणून.
हां, हां.
मग नंतर सर्वजण आलेत, म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत वगैरे आले, साडेपाच पावणे सहा.
हं, हं. हां, हं.
मग ते माझ्याशी बोलत होते मध्ये मध्ये, पण मला कळत नव्हतं मी काय उत्तर द्या. म्हणजे शेवटी मला वगैरे पाणी वगैरे पाजलं नाही, म्हणजे माझे अगदीच मी पूर्ण हायपर झालेले.
आई गं!
आणि नंतर मग काय झालं, जेव्हा पावणे सहा वाजले, पावणे सहा सहा वाजायला आले, तर स्वामींना बोल मी उभी राहिले आणि स्वामींना बोलले की म्हटलं आता सहाला आरती चालू होते, म्हटलं मी नेहमी गुरुवारच्या आरतीला तुमच्या दरबारात उभी राहते, आज मला इथे उभं केलं म्हटलं, तुमची आरती चालू होते.
हं.
आरती संपेपर्यंत म्हटलं मला म्हटलं तिच्याबद्दल चांगलीच बातमी आली पाहिजे. सव्वा सहा पर्यंत आरती संपते आणि म्हटलं त्याच वेळेला म्हटलं तुम्ही काहीतरी मला संकेत द्यायचा म्हटलं.
बापरे! हां, हां.
आणि खरंच सांगते ताई तुम्हाला, सव्वा सहाला जेव्हा आरती संपली ना त्याच वेळेला आम्हाला आतमध्ये बोलवलं की पेशंटच्या नातेवाईकांनी आतमध्ये या म्हणून.
हं. हां, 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 हां.
आतमध्ये गेलो आणि मग नंतर मग भाऊ पण आलेला, म्हणजे भाऊ खाली होता, मग तिचे तिची बहीण आणि भाऊजी आले होते ना, त्या भाऊजीने आतमध्ये नेलं.
हं.
म्हणजे आत जायला पण आम्हाला भीती वाटत होती, कारण ते बोलले की लेडीज बरोबर जेंट्स पण या. म्हणजे माझे पाय वगैरे एवढे थरथर कापत होते ना की काय ऐकायला मिळतंय म्हणजे असं.
आई गं!
तरी पण मी स्वामींचं नाव सोडलं. माझी म्हटलं प्रचंड श्रद्धा आहे आणि खूप म्हटलं विश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे, तेवढाच दृढ विश्वास आहे म्हटलं. पण म्हटलं तर मला मला जे अपेक्षित आहे तसंच घडणार म्हटलं.
हो, हो.
तिची दोन लहान लेकरं आहेत म्हटलं, म्हटलं कसं बाप पोरके पण चालतं पण आई गेलेली नाही चालत म्हटलं एवढ्या लहान वयामध्ये.
बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. बरोबर.
आणि मग आतमध्ये गेले, मग सरांनी सांगितलं की काय वाटतंय तुम्हाला म्हणून, म्हणजे असं.
हं.
म्हटलं काय नाही, मला एवढंच माहिती आहे की माझा माणूस व्यवस्थित आहे म्हणून. तर सर हसायला लागले, मला म्हणतात की ऑपरेशन सक्सेसफुल झालंय म्हणून, पण म्हणतात दीड लिटर रक्त काढलं तिच्या पोटातून.
हां, हां, हां. हं. वाह! बापरे!
हो, दीड लिटर. आणि म्हणजे साथ चांगली दिली म्हणून सांगितलं त्यांनी.
हां, हां.
म्हणजे आता म्हणजे धोका टळलाय, जो तिचं छातीपर्यंत म्हणजे फुफ्फुसापर्यंत पोहोचायला आलं होतं ना, अजून अर्धा तास जरी लेट झाला असता तरी ती आम्हाला मिळाली नसती असं बोलले डॉक्टर बोलले.
बाई गं!
आणि तिथेच मी जी रडायची सुरुवात केली की स्वामींच्या एवढ्या बरं, म्हणजे त्यावेळेला मी बोलले स्वामींना, म्हणजे हे जेवढं सगळं चालू होतं तेव्हा मी बोललेले की मी तुमच्या इथे म्हणजे केंद्रामध्ये येऊन सलग तीन पारायण करेन सारांगूचे म्हटलं, पण फक्त मला म्हटलं ती मला व्यवस्थित पाहिजे म्हटलं.
हो, हो. हो. बरोबर.
बरं.
हा, माझं सगळं कुटुंब, माझ्या माझ्या माहेरचं सगळं, म्हणजे मोठा एक आमच्यासाठी एक जबरदस्त धक्का होता तो म्हणजे.
खरंच धक्का होता. खरं आहे.
हा ख आणि मग अ, मी स्वामींना म्हटलं की तिला एवढं बसायला होत नव्हतं ना, तरी पण ती पारायणाला आलेली, भागवत पारायणाला. ती पण खूप करते स्वामींचं.
हो का? म्हणजे कधी आल्या त्या पारायणाला?
आणि तिने तिचे छोटी सोमवारी आलेली, सोमवारी.
अरे बापरे! हां, हां.
हा, सोमवारी आलेली पारायणाला. मध्ये मंगळवार आणि बुधवार गेला आणि गुरुवारी तिचं ऑपरेशन झालं.
हं.
मग त्यावेळेला तिला दुखत होतं, म्हणजे खूप त्रास होत होता, पण बुधवार बुधवारपासून खूपच चालू झालं.
बापरे! बापरे!
मग मी म्हटलं ते तिनं जे केलं ना त्याचं ते त्याचं फळ त्यांनी तिच्या पदरात घातलं.
घातलं. खरं आहे.
हा, की आपण म्हणतो की असं काही नाही, पण सामुदायिक पारायणाचं म्हणजे मला हेच सांगायचं आहे, कारण आपण जेव्हा आणि ते भागवत पारायण खूप चांगलं असतं की आपले जे दोष असतात ना ते आपल्या आड येणारे, आपल्या ह्याच्यामध्ये येणारे सगळे नाहीसे होतात.
हो, हो, हो.
आणि तिनं तिनं त्याच्या आधी श्रावण महिन्यात तिची एकशे आठ पारायणं संपली होती करून, भागवत पारायण.
बरोबर. बापरे!
हो, सहा महिने ती म्हणजे मुलीसाठी, छोट्या मुलीसाठी करत होती. तर तिने ते एकशे आठ एवढं कामावरून येऊन, ड्युटीला जाऊन, परत घरातल्या सगळ्या जबाबदारी पार पाडून, ती छोटी एवढी त्रास आहे ते सगळं करून त्याच्यातून तिनं ती पूर्ण केलं नव्हती ते एकशे आठ पारायण.
बापरे! बापरे!
खूप कौतुक आहे तिचं त्यासाठी.
बापरे बाप!
आणि तिला ना म्हणजे जेव्हा आम्ही त्या आतमध्ये ऑपरेशन चालू होतं त्या तिथला स्टाफ आहे ना, जवळजवळ तिच्या ऑपरेशनला तिथे डॉक्टर नर्स वगैरे जवळजवळ वीस एकच्या वरती होते, वीस पंचवीस जण होते ऑपरेशनला.
हं. हं. बापरे!
आणि ते सर्व एवढे आश्चर्यचकित झाले ना, त्यांनी तिला नंतर विचारलं आणि म्हणाले पण की खूप मोठी शक्ती हिच्या पाठीशी आहे देवाची, की ती ही वाचली ना हेच आम्हाला आश्चर्य वाटते की ही वाचली कशी म्हणून.
हो.
म्हणजे त्यांनी आम्हाला पण स्पष्ट बोलून दाखवलं की आम्हाला खूप आश्चर्य वाटतंय की म्हणजे कसं काय हे शक्य झालं म्हणून, म्हणजे असं की तिला एवढ्या मोठ्या म्हटलं ते ता म्हणजे तारणारे ते आहेत, मारणारे पण तेच आहेत, म्हणजे ते आपल्या पाठीशी आहेत म्हटल्यानंतर.
बापरे! <unintelligible> हां, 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 हां. बरोबर.
पण त्याच्या अगोदर जेव्हा दसऱ्याच्या वेळेला मी गेलेली ना तिथे आईकडे, तर ती मला बोललेली, तिला स्वप्न पडलेलं की काळा नाग असा दिसलेला साप आणि तो तिला चावलेला दिसलेला, पण मला त्याचा अर्थ कळलेला.
हं. हं. हं.
तर मला बोलली की याचा अर्थ काय, म्हणजे मला का दिसलं असं, मलाच का चावला तो, मी काही बोलले नाही.
हां. हां, हां.
पण मी तिथून जेव्हा घरी आले, संध्याकाळी घरी आले, तर मी स्वामींना बोलले, मला माहितीये स्वामी तुम्ही येणाऱ्या संकटाची चाहूल दिल्यात, पण म्हटलं जे संकट आहे ना त्याच्यातून कसं बाहेर काढायचं नाही ते तुम्ही जे दाखवलंयत ना, मग ती निभावून न्यायची ताकद पण तुम्ही त्याची आणि बाहेर पण तुम्हीच काढणार आहेत.
हं. आई गं. हं.
मला माहितीये जे संकट आहे ते खूप मोठं आहे तिच्यावरती येणारं. मी तिला बोलून नाही दाखवले, पण मी रोज तोपर्यंत जोपर्यंत तिचं ऑपरेशन तोपर्यंत मला माहित नाही, पण मी रोजच्या रोज स्वामींना हेच बोलायचे, स्वामी अडवा त्या येणाऱ्या संकटाला, स्वामी अडवा त्या येणाऱ्या संकटाला, एवढंच बोलत होती सारखी.
हं. बाई गं.
आणि खरोखर त्यांनी, कारण ज्या दिवशी तिचं ऑपरेशन झालं एवढी सिरियस होती, त्या दिवशी सकाळी तिच्या सख्या बहिणीच्या स्वप्नामध्ये स्वामी आलेले.
<unintelligible> हो
आणि त्यांनी हो आणि त्यांनी स्पष्ट दाखवलं ती गर्भपिशवीच्या बाहेर, मग ती गर्भपिशवीचा कलर असून तो तिला दिसत होतं पिशवी वगैरे आणि पैसे मागत होती एक बाई, पण त्या पैशाच्या ऐवजी ना त्या पिशवीतनं स्वामी बाहेर आलेले दिसत होते आणि बाहेर आम्ही सगळीजण बसलेलो होतो आणि रडत होतो खुर्च्यांमध्ये बसलेलो ऑपरेशन थिएटरच्या बाहेर.
हं. बापरे! हां, हां, हां.
पण जेव्हा ते पिशवीचं म्हणजे हे चालू होतं ना ऑपरेशन, त्यावेळेला तिच्या ह्याच्यातनं स्वामी बाहेर आलेले दिसले. म्हणजे स्वामी हां, त्या ठिकाणी ना तिला इतका वेळ थांबवून ठेवलं ना, तिला काही त्रास होऊ दिला नाही, याचा अर्थ तिच्या पोटामध्ये त्यावेळेला तिथे ते स्वामी होते, जे तिचं रक्षण करत होते.
ओह! बरोबर. हो, स्वामी होते, रक्षण करत होते.
हो.
खरंच ताई अंगावर शहारा येतोय हो.
इतकं आणि इतका सुं इतका सुंदर अनुभव म्हणजे कधीच विसरू शकणार नाही.
खरं.
सुंदर म्हणण्यापेक्षा म्हणजे आम्हाला अगदी खूप म्हणजे अ, विचार कर
बरोबर. म्हणजे किती स्वामींची शक्ती होती त्यांच्या पाठीशी, तेवढी सेवा त्यांनी त्यांच्या बँकेत सेव्ह करून ठेवली होती.
हां, कितीतरी शक त्यांची सेवा हो. हां, तेच आहे मला म्हणायचंय, की आपण म्हणतो ना, की आपण आत्ता केलं तर आम्हाला काय हां, आता आपण सेवा केली तर मला काय त्याचा फरक नाही जाणवला किंवा मला काय त्याचं असं नसतं.
हो, हो, हो.
खरंच आहे ती सेव सेव्हिंगच आहे आपलं ते, की हां, ते ते आपल्याला ज्या त्यांना माहिती असतं, की आपल्यासाठी ती कधी वापर करायचा किंवा किती केवढा वापर करायचा तो.
हं. सेव्हिंग बँक आहे ते. खरं आहे. हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
कारण कुठलीही सेवा कधीही वाया जात नाही. अ, तर मग मी त्यावेळेलाच बोलले होते, की जेव्हा तिची म्हणजे तिच्याबद्दल व्यवस्थित सगळं आहे म्हणून सांगितलेलं ना, त्या दिवशी म्हटलं मी आज तिला डिस्चार्ज दिला म्हणून मी तुम्हाला अनुभव शेअर केला.
हं. हं.
मी बोललेले, की मला माहिती आहे म्हटलं मला आठ दिवसातच लगेच दिलात अनुभव आणि तो एवढा खूप मोठा आहे.
नाही. <chuckles> खरंच मोठी आहे.
म्हटलं तो अनुभव यायच्या आधीच मी हा अनुभव पण शेअर करणार म्हटलं. मला माहिती आहे माझ्या सगळ्या सेवेकरांपर्यंत पोहोचला पाहिजे, की अ, असं कधीही मनात आणू नका.
बरोबर. अगदी.
मी एवढं करते पण माझ्यासाठी काहीच होत नाही. म्हणजे हे होत नाही, ते होत नाही.
बरोबर.
किंतु आणायचं नाही मनामध्ये. म्हणजे ते त्यांचं हां, आपलं फळ आपल्याला ते आपल्या आपल्यासाठी जी योग्य वेळ असेल ना त्यावेळेला ते देणार बरोबर.
अगदी, अगदी. देणार, देणार.
हां, हां.
आता एकदम व्यवस्थित आहे ना वहिनीची तब्येत?
हां, व्यवस्थित म्हणजे तीन महिने कंप्लीट बेड रेस्ट सांगितले. पण जे म महत्व म्हणजे अगदी सगळ्यात मोठं जे तिच्यासाठी होतं ना, ते सगळं बाजूला झालं तिच्या मार्गातून.
हो, हो.
आता फक्त तिनं म्हणजे असा आराम करायचा वगैरे ते आम्ही आम्ही करू तिच्यासाठी.
बापरे!
म्हणजे तिला सांगितलेलं आहे मी, की अ, म्हणजे बहिणीने पण माझ्या म्हणजे तिच्या बहिणीने वगैरे म्हणजे आम कारण माणूस आमच्यामध्ये आला, आम्हाला मिळाला याच्यापेक्षा मोठा आनंद कुठलाच असू शकत नाही बस.
बरोबर. हं. हो, हो, हो. कुठलाच असू शकत नाही. खरं आहे.
हां, कारण कारण अ, ती कंपनी गद्रे कंपनीमध्ये आहे.
आणि त्या जॉबला कशात आहेत? अच्छा, अच्छा, अच्छा.
परमनंट आहे. हां, परमनंट आहे.
अरे वाह!
हां, पण ते कसं झालं की ते क्लेम वगैरे सगळं होत होतं. पण केसच कोण घेत नव्हतं. कारण तिची कंडिशनच भरपूर क्रिटिकल होती म्हणजे असं.
पण त्यांनी इतकं अंगावर काढलंच कसं काय हो ताई?
नाही, जास्त त्रासच नाही झालेला तिला. म्हणजे किरकोळ आपण कधीतरी अधनं-मधनं पोटात दुखते ना असं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
फक्त हे तीन चार दिवसच ना नंतर नंतरचे म्हणजे असे सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवसच तिला जास्त दुखायला लागलं.
हां, हां. हं.
तर स्टोनमुळे वगैरे आपल्याला काय वाटतं की स्टोनमुळे पण कधीतरी
हां, कसं दुखत असेल?
खरं आहे, खरं आहे.
हां, स्टोनमुळे किंवा त्या मॅडमकडे ती जायची ना, तर त्या नेहमी बोलायच्या की युरिन इन्फेक्शन, युरिन इन्फेक्शन. मग ती इंजेक्शन, गोळ्या वगैरे घेऊन यायची.
अरे!
म्हणजे तेवढ्यापुरती ते थांबायचं, बरं वाटायचं.
हो, ते वेदनाशामक औषधं घेऊन.
की मग ती परत हां, त्या पेनकिलरमुळेच तिला ते हे व्हायचं नाही.
हं.
पण ते त्या दिवशी म्हणजे जेव्हा मला वाटतं ते आदल्या दिवशी जेव्हा ती अति करत होती ना, म्हणजे ती करंट आल्यासारखं वगैरे आणि ती रडत होती की मी आता वाचणार नाही. त्यावेळेला ती फुटलं होतं, म्हणजे लिकेज झालं होतं त्या आतड्यांमधून ना.
ओह!
अ, त्यांनी मग आम्हाला सांगितलं की तिचे जे सीझर झालं होतं ना, ते सीझर हे झालं, ओपन झालं आणि त्या सीझरच्या आतड्या चिकटलेल्या होत्या जे ऑपरेशन केलं गेलं आणि त्या खालून त्या आतड्यांच्या खालून अ, रक्त यायला लागलं होतं, शरीरामध्ये पसरत होतं तिचं.
अरे! बापरे, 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 बापरे!
हो, म्हणजे अ, सगळं विचार करण्याच्या पलीकडचं तिच्या बाबतीत झालं होतं ते.
हो ना.
आणि तिचं म्हणजे सीझर होऊन जास्त वर्ष पण झाली नव्हती.
बापरे!
अडीच वर्षच फक्त. म्हणजे आत्ता ती मुलगी अडीच पाडव्याची, गुढीपाडवा दोन हजार बावीस मधली गुढीपाडव्याची.
हो ना, हो ना.
म्हणजे ती अडीच वर्षांचंच फक्त.
बापरे!
म्हणजे खरं तर चूक त्या डॉक्टरांची आहे, ज्या मॅडमनी ते केलंय त्यांची आहे ती चूक.
हां, हां. खरं.
कारण ते सर पण बोलले आम्हाला सिव्हिलचे आणि खरोखर ते आम्हाला ना स्वामींच्या रूपातच, म्हणजे स्वामी त्यांच्या रूपात भेटले आम्हाला.
हं. खरंच, खरंच.
खरंच अगदी.
त्यावेळेस
आणि त्यांनी ना तिला ते ऑपरेशन थिएटरमध्ये आत नेल्यानंतर पण तिला अगदी था- पाठीवर हात फिरवून वगैरे बोलले की घाबरू नकोस, मी तुला ह्याच्यातून बाहेर काढीन म्हणून वगैरे बोलले ते.
अय्या!
हो, असं बोलले ते.
किती कमाल.
हो, म्हणजे हो, हाच अनुभव होता मला, तोच सांगायचा होता.
किती कमाल. खूप छान ताई हां. मी शेअर करते हां ताई.
हो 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 हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.